नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये. 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापने केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावी. शारदीय घटस्थापना 2025 तारीख 22 सप्टेंबर 2025 वार रविवार. शुभ मुहूर्त आहे सकाळी 6:09 ते सकाळी 8:06. अभिजित मुहूर्त दुपारी 11:49 ते 12:38 या काळामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. याशिवाय दिवसभरामध्ये चित्रा आणि वैद्युत योग वगळता घटस्थापना तुम्ही केव्हाही करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती 2 वेळा करा. सकाळ आणि संध्याकाळी न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचं पठण करा. माता दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचं पठण करा. यामुळं पूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही रागराग करू नका. कोणाचीही कटू वचनांची निंदा नालस्ती करू नका. काय होतं की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला आपल्या उपवास केल्याचं पूर्ण फळ मिळत नाही. त्याच्यानंतर नवरात्रीच्या दरम्यान आपण सर्वत्र बघा पवित्र वातावरण पसरलेलं असतं, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळं आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसंरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसंच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचं जास्तीत जास्त पठण करणं शुभ मानलं जातं. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती. त्यामुळे हा ग्रंथ वाचणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता किंवा ऐकू शकता, तरीसुद्धा आपल्याला वाचनाचं पूर्ण फळ मिळतं. कारण त्याच्यातले उच्चार जर करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण हे वाचन करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रामधील अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आवर्जून करावी. आपण वर्षातून 2 वेळाच फक्त ही सेवा करू शकतो, कारण हे सेवा करणं आपल्याला 2 वेळाच भाग्य लाभतं, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसामध्ये या ग्रंथाचं पठण केल्यानं अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. विशिष्ट या काळामध्ये दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळं आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळं आपलं मन देखील प्रसन्न राहतं. स्त्रियांनी या दिवसांमध्ये किमान 2-2 तरी हिरव्या बांगड्या हातामध्ये घालाव्यात. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये तर बघा, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती विझणार नाही याची सुद्धा खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचं काहीतरी घडणार आहे असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळं त्याच्या चुकीचा तुम्ही अर्थ काढू नये. आपण चित्रपटांमध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असं चित्रीकरण केलेलं असतं आणि आपली मानसिक भावना ही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो, त्यामुळं आपल्याला तसं वाटतं. वात विझले किंवा दिवा विझणे आपल्याच निष्काळजीपणामुळे हे होऊ शकतं. तर वात विझणार नाही, दिवा विझणार नाही याची काळजी घेणं आपल्या हातामध्ये आहे. आपण उपवास पकडला असला तरीसुद्धा आपण पूर्णपणे उपाशी राहू नये. तर त्या दिवशी तुम्ही उपवास करावा, मात्र जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते तुम्ही नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवासी राहिल्यामुळं आपलं आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. उपवास केला असेल किंवा नाही केला तरीसुद्धा मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तसंच तामसिक पदार्थसुद्धा तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये खाऊ नका, जसं की कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका. तसंच राग टाळा आणि ध्यानानं स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसं राहील याच्याकडं सर्वात जास्त लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेलं घर माता भगवतीलाही आवडतं आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा या काळामध्ये निर्माण झालेली असते. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस याचं सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचं पालन तुम्ही अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा, लसूण खाऊ नये, असे तामसिक पदार्थ खाणं वर्ज्य करावं. जर तुम्हाला घरात कलशस्थापना, अखंड ज्योती करायची असेल तर देवीचं जागरण ठेवलं जातं बघा. तर घर कधीही रिकामं सोडू नये, म्हणजे नेहमी घरात कोणी ना कोणीतरी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच बाहेर जाऊ नका. आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे याचं भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने तरी घरी अवश्य थांबावं. त्याच्यानंतर काळ्या रंगाचे कपडे या नवरात्रीच्या काळामध्ये घालायचे नाहीत, कारण देवी दुर्गा याची पूजा करताना जर आपण काळे कपडे घातले तर त्याऐवजी आपण लाल पिवळ्या रंगांचे कपडे घाला, हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता किंवा देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रीमध्ये बघा आवर्जून जो रंग देवीचा घातलेला आहे ते आपण कपडे घालतो. हे लोक आवडीने अशा गोष्टीचं पालन करत असतात, तसेच आपण कपडे घालावेत. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापरही करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो, त्यामुळं चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यत्वे टाळला जातो. या दरम्यान ब्रह्मचर्य देखील पालन करणं आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी फळं खावीत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसापर्यंत धान्याचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचं पीठ, भगर, भगरीचे पीठ, तसंच साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, सैंधव मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे याचं सेवन तुम्ही निश्चितच करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करताना कोणाशीही बोलू नये. असं केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. तसंच स्तोत्राचं, मंत्राचं पठण करताना शक्यतो मौन बाळगणं गरजेचं आहे. यामुळं आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असलं पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतवलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने आपण पूजा करावी, तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये या काळामध्ये. तसंच शांतता घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा.
घरातील वातावरण प्रसन्न कसं राहील याच्याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण या काळामध्ये माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये आपण वातावरण ठेवायचं आहे. घरातील स्त्रियांचा आदर करा, तसंच घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घ्या, कारण आपल्या घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते आणि तिचा अपमान आपण करू नका, तरच तुम्हाला पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. आता ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री.